प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विठुरायाचीवाडी गावच्या हद्दीत कवठेमहांकाळ ते धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या करांडे वस्तीजवळील एस टी पिकअप शेडमध्ये विठ्ठल निंगाप्पा मुधोळ वय शेहेचाळीस, राहणार मुधोळ गल्ली, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली याच्याजवळ सुमारे दीड किलो गांजा मिळून आला असून त्याची किंमत अंदाजे तीस हजार रुपये आहे. पोलिसांनी विठ्ठल मुधोळ याला अटक केली आहे. काल सायंकाळी कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकाने कारवाई केली. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अवैध धंदे याची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अनुषंगाने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी आपल्याकडील डीबी पथकाला अवैध व्यवसायावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे अंमली पदार्थाविरोधात कारवाई करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विठुरायाची वाडी तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीतील करांडे वस्तीवरील एस टी पिकअप शेडमध्ये एक जण गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे कवठेमहांकाळ पोलिसांच्या डीबी पथकाने सापळा रचला असता एक संशयित इसम त्या ठिकाणी पोलिसांना मिळून आला. त्याची संशयास्पदरित्या हालचाल पाहून पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे दीड किलो वजनाचा गांजा मिळून आला. या गांजाची किंमत अंदाजे तीस हजार रुपये आहे. याबाबत गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ असा गुन्हा कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल झालाय. याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद पोलीस नाईक नागेश मासाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत व कवठेमहांकाळ विभाग सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल शिवशरण, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, डी बी पथकाचे निवृत्ती कारंडे, अभिजित कासार, नागेश मासाळ, श्रीमंत करे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला.